ऑल रजिस्टर न्यूजपेपर असोसिएशनच्या सांगली जिल्ह्यातील जत तालुका कार्याध्यक्षपदी साप्ताहिक विजय वाणीचे संपादक विजय नाईक यांची नियुक्ती पत्र व संस्थेचे अध्यक्ष विजयकुमार पोद्दार, सचिव दीपक ढवळे, खजिनदार धोंडीराम शिंदे, मारुती नवलाई, ईश्वर हुलवान, बाळासाहेब वाघमोडे, बाळासाहेब शिंदे, जे. वाय. पाटील, दत्तराज हिप्परकर, यश ढवळे सह आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित नियुक्तीपत्र स्वीकारत असताना विजयराव नाईक, स्वागत पत्रकार दत्ता हिप्परकर यांनी केले, तर संस्थेबद्दलची माहिती संस्थेचे सचिव दीपक ढवळे यांनी सांगितले. यावेळी जत तालुक्याचे नियुक्त कार्याध्यक्ष विजय नाईक यांनी सांगितले की संघटनेने दिलेली जबाबदारी योग्यरित्या व प्रामाणिकपणे पार पाडण्याचे सांगितले. संघटना वाढीसाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहील याची हमी दिली, तर आभारचे काम जे. वाय. पाटील यांनी मांडले.